खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून वाहनामध्ये गॅस भरणाऱ्या अड्ड्यावर पुरवठा विभाग व जळगाव पोलिसांची धडक कारवाई. जळगाव जामोद शहरातील अंबिका टाईल्सच्या पाठीमागील एका घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून वाहनामध्ये गॅस भरणाऱ्या त्यावर पुरवठा विभाग व जळगाव जामोद पोलीस पथकाने छापा टाकत या ठिकाणाहून पाच सिलेंडर, तीन इलेक्ट्रिक मोटर, एक वजन काट्या यासह ज्या वाहनात घरगुती गॅस भरला जात होता ती मारुती सुझुकी कंपनीची एम एच अठ्ठावीस बी के झिरो सात अठ्ठावन्न क्रमांकाची इको गाडी असा एकूण तीन लाख एकोणतीस हजार पन्नास रुपयाचा मुद्देमाल तहसील विभागाचे नायब तहसीलदार गायकवाड तसेच पुरवठा निरीक्षक आठवले यांच्यासह P S I Narayan Sarkate, P S I Amol Pandit, P S I Nagesh Khade, P S I Rajkumar Kamble यांनी धडक कारवाई करत एका आरोपीसह हा संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी सय्यद साबीर सय्यद शकूर, राहणार राणी पार्क, जळगाव जामोद यास अटक करण्यात आली आहे. यासंबंधीची फिर्याद नायब तहसीलदार सुधीरकुमार गायकवाड यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणावीसशे पंचावन्नच्या कलम तीन व सात कलम चार एक ए नुसार कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई नायब तहसीलदार पुरवठा विभाग सुधीरकुमार गायकवाड, पुरवठा निरीक्षक Athawale, P S I Narayan Sarkate, P S I Amol Pandit, P S I Nagesh Khade, P S I Rajkumar Kamble, police constable Ranjit Bhise, Ayub Shaikh यांनी केली आहे. या कारवाईमुळे जळगाव जामोद तालुक्यातील वाहनांमध्ये घरगुती सिलेंडरचा वापर करून गॅस भरणा करणाऱ्यांमध्ये धाक निर्माण झाला असून कारवाईच्या भीतीपोटी वाहनांमध्ये अवैध गॅस भरणा केंद्रे बंद केली आहे. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.